नमस्कार मंडळी, मी कविता कुलकर्णी. मंडळी, तुम्ही जप करता का? पण जप करताना तो योग्य पद्धतीने करता का? माळ कशी धरायची याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? माहीत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळी, माझ्याकडे इथे एक माळ आहे आणि ही माळ कशी धरायची हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. आपल्या हाताची जी पाच बोटं आहे, हा अंगठा, ही तर्जनी, मध्यमा, अनामिका आणि करंगळी. अंगठा आणि अनामिकेची या पद्धतीची मुद्रा आपण करणार आहोत आणि या दोन बोटांमध्ये आपण माळेला धरणार आहोत या पद्धतीने. आणि हे जे मधलं बोट आहे मध्यमा, याने आपण एक एक मणी जप झाल्यानंतर पुढे सरकवणार आहोत या पद्धतीने. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे करत असताना आपल्याला हे जी तर्जनी आहे ती अजिबात माळेला स्पर्श त्याचा होऊ द्यायचा नाहीये, कारण की हे बोट पितरांचं असतं असं म्हणतात, त्यामुळे या बोटाचा स्पर्श माळेला होऊ द्यायचा नाही. त्याचबरोबर करंगळीचा स्पर्श सुद्धा माळेला होऊ द्यायचा नाहीये. याच तीन बोटांनी आपण जप करायचा आहे, अंगठा, मध्यमा आणि अनामिका. जेव्हा आपण जप करत करत इथपर्यंत पोहोचू तेव्हा आपल्याला मेरुमणी ओलांडायचा नाही, तर आपल्याला माळ ही इथेच फिरवायची आहे. कशी फिरवायची? अंगठ्यावर घ्यायची, अनामिकेनी या पद्धतीने ही माळ आपल्याला फिरवायची आहे. तुम्ही दुसऱ्या हाताने सुद्धा माळ बदलू शकता, परंतु शक्यतो जप करताना दुसरा हातही वापरू नये. जर तुम्हाला या पद्धतीने माळ बदलायला जमत नसेल तरच तुम्ही दुसऱ्या हाताचा वापर करा. आणि या पद्धतीने आपण माळ बदलल्यानंतर पुन्हा एकदा आपण आपला जप सुरू करायचा आहे, दुसरी माळ सुरू करायची आहे. माळेचा जप करताना बसायला आसन नक्की घ्यायचं आहे, फरशीवर बसून जप करायचा नाही. जप हा मनातली मनात करायचा आहे. ओठ हलवू शकता पण आपल्या जपाचा आवाज इतरांना जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जप मनापासून करायचा आहे, आपल्या ईश्वराची मूर्ती समोर ठेवून करायचा आहे. सद्गुरूंनी दिलेला जप असेल तर सद्गुरूंची मूर्ती आठवत आठवत हा जप करायचा आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, असं आपल्या संतांनी म्हटलं आहे. त्यामुळे कलियुगात जप करणं ही सगळ्यात उत्तम साधना आहे. ती तुम्ही करत असाल तर कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. मित्रांनो, जप कसा करायचा, माळ कशी धरायची हे तर तुम्ही व्हिडिओत पाहिलं, पण आता कोणत्या प्रकारच्या माळेने जप करावा, आपल्या इष्टदेवतेप्रमाणे कोणत्या प्रकारच्या माळेची निवड करावी आणि त्याचबरोबर कोणत्या प्रकारच्या माळेने जप केला असता कशा प्रकारचा लाभ होतो, या प्रश्नांची उत्तरं आता जाणून घेऊ. मित्रांनो, सुरुवात करूया रुद्राक्षाच्या जपमाळेपासून. ही सगळेजण सर्रासपणे वापरतात. namsmaran करताना ज्या विविध प्रकारच्या माळा वापरल्या जातात त्यामध्ये रुद्राक्षाच्या माळेचा वापर अधिक दिसून येतो. रुद्राक्षाचे अनेक प्रकार असतात, एकमुखी, पंचमुखी बरेच. मात्र namsmaran करताना साध्या रुद्राक्षाची माळ वापरली तरी चालते. गणपती, गायत्री देवी, दुर्गादेवी, महादेव शिवशंकर, कुमार कार्तिकेय आणि पार्वती माता यांचं namsmaran करताना किंवा जप करताना रुद्राक्षाची माळ वापरणं लाभदायक ठरतं.
याशिवाय रुद्राक्षाची माळ गळ्यात घातल्याने सुद्धा हृदयरोग, रक्तदाब नियंत्रणामध्ये राहतो. तसंच रुद्राक्षाच्या माळेत अकस्मात मृत्यू टाळण्याची एक मोठी ताकद सुद्धा असते. आणि म्हणूनच तुम्हाला एक अनामिक भीती वाटत असेल किंवा तुमचं मन बेचैन राहत असेल तर तुम्ही namsmaran करताना रुद्राक्षाची माळ वापरू शकता. आता दुसरी एक माळ असते तुळशीची माळ. namsmaran जेवढं जास्त करता येईल तेवढं चांगलं. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात, आंधळ्याने पाणी भरावं तसं namsmaran करावं. भांडं भरलं किती आणि रिकामं किती हे त्याला समजत नाही, तो भरतच राहतो. तसंच सतत नाम घेत राहावं. श्रीहरी विष्णू, श्रीराम, श्रीकृष्ण, श्री सूर्यनारायण यांचं namsmaran करण्यासाठी तुळशीची जपमाळ वापरावी. वारकरी संप्रदायात तुळशीच्या माळेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वारकऱ्यांच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ दिसते. तुळशीची माळ घातल्याने शरीर आणि मन शुद्ध होतं. त्यानंतर माळेचा एक प्रकार आहे स्फटिकाची जपमाळ. namsmaran करताना उच्चारापेक्षा नामाला अधिक महत्त्व असतं. दुर्गादेवीच्या सर्व रूपांचं namsmaran करण्यासाठी स्फटिकांची जपमाळ वापरावी. देवीच्या नऊही स्वरूपांचं जप करताना ही माळ लाभदायक ठरते. याशिवाय लक्ष्मी देवी, माता सरस्वती यांचं namsmaran करण्यासाठी सुद्धा स्फटिकांच्या माळेचा वापर केला जातो. स्फटिकाची माळ घातल्याने आर्थिक परिस्थिती सुधारते. तुम्हाला जर आर्थिक अडचणी असतील तर तुम्ही स्फटिकाच्या माळेवर माता लक्ष्मीचं namsmaran करू शकता. त्याचबरोबर रक्तसंबंधीचे आजार आणि रागावर नियंत्रण मिळवण्यासाठी सुद्धा स्फटिकांची माळ गळ्यात घालण्याचा सल्ला दिला जातो. त्यानंतर शुभ्र चंदनाची जपमाळ. namsmaran कुठेही करता येतं, स्थळ काळाचं त्याला बंधन नाही. namsmaran करताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे namsmaran करताना आपलं मन पवित्र हवं, मन प्रसन्न हवं. नामस्मरणाला किंवा नामजपाला मर्यादा नाहीत. कोणत्याही देवतेच्या नामस्मरणासाठी तुम्ही शुभ्र चंदनाची माळ वापरू शकता. देवतांच्या पूजनाच्या वेळी चंदन वापरतोच की. वैज्ञानिकदृष्ट्या विचार केल्यास शुभ्र चंदनाची माळ गळ्यात धारण केल्याने शरीर शुद्ध होतं, ताजं तवानं होतं, मनात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. त्यानंतर रक्तचंदनाची माळ. दुर्गादेवीचं नामजप करण्यासाठी सुद्धा रक्तचंदनाच्या माळेचा वापर होतो आणि ती लाभदायक सुद्धा ठरते. त्याचबरोबर रक्तचंदनाची माळ धारण केल्यास त्याचा उपयोग मधुमेह असणाऱ्या व्यक्तींनाही होतो. तर मंडळी, थोडक्यात काय, कुठल्याही माळेने करा पण namsmaran नक्की करा. namsmaran केल्याने आपल्यामधील आणि ईश्वरामधील अंतर कमी होतं. पण हे नुसतं ऐकून उपयोग नाही, तर त्याचा अनुभव घेऊन पाहायला हवा. अगदी लहान मुलं असू द्या किंवा वयोवृद्ध व्यक्ती असू द्या, जप करणं सगळ्यांसाठी आवश्यक आहे. अगदी खूप दोन तीन मंत्र रोज जपा असं कोणीही तुम्हाला म्हणत नाही. एक मंत्र, एक श्रद्धा, एक विश्वास आणि तो जप रोज नित्यनियमाने करायला हवा. त्यामुळे आपल्या आयुष्यात जे बदल घडतात ते आपणच अनुभवतो. मंत्र जप कमीत कमी एक माळ करावा. एकशे आठ मण्यांची जी माळ असते ती कमीत कमी एक माळ जप रोज करावा. कमाल तुम्ही अकरा माळी सुद्धा करू शकता. कोणत्या मंत्राचा जप करावा? साधी सरळ गोष्ट आहे. जर तुम्हाला गुरु असतील आणि तुमच्या गुरूंनी एखादा मंत्र दिला असेल तर तो जप तुम्ही करा, किंवा तुम्हाला गुरुमंत्र मिळालेला नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप अवश्य करावा. या व्यतिरिक्त सुद्धा विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र हे मंत्र लक्ष्मी प्राप्तीसाठी आहेत. आपल्याला मंत्र जप कशासाठी करायचा आहे त्यानुसार आपला मंत्र ठरतो. आता तुम्ही विद्यार्थी असाल आणि विद्यार्थी असल्यामुळे तुम्हाला अभ्यासात मन लागत नसेल, आत्मविश्वास वाटत नसेल आणि कुठेतरी केलेला अभ्यास सतत विसरतोय असं वाटत असेल तर तुम्ही सरस्वती गायत्री मंत्र, गणेश गायत्री मंत्र, सूर्य गायत्री, शारदा मंत्र यापैकी कुठल्याही एका मंत्राचा जप नियमित करा. पण जो एक कुठला मंत्र तुम्ही ठरवलाय तो नियमित जपायला हवा हे मात्र खरं. आता तुमची आध्यात्मिक प्रगती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर दत्त गायत्री, परब्रह्माचा मंत्र हे मंत्र आधी दैविक आहेत, आधी भौतिक आहेत, हे अध्यात्मात प्रगती करून देणारे मंत्र आहेत. या व्यतिरिक्त सुद्धा संरक्षण करणारे आणि सिद्धी प्राप्त करून देणारे मंत्र आहेत, जसं की शाबरी मंत्र, नवनाथांचा मंत्र. पण या मंत्रांना तुम्ही सिद्ध गुरूंकडून घ्यायला हवं हे मात्र तितकंच खरं. बाकी जर तुम्हाला सद्गुरू मिळाले नसतील, अजून तुम्हाला कुणीही मंत्र देणारी योग्य व्यक्ती मिळाली नसेल तर तुम्ही सरळ साधा श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपा. या मंत्राच्या जपाने सुद्धा तुम्हाला योग्य गुरु भेटेल, योग्य मार्गदर्शन भेटेल. कारण इतर कुठलेही मंत्र जपायचे झाले तर त्याचे नियम माहिती हवेत, पण श्री स्वामी समर्थ हा साधा सोपा सरळ मंत्र आहे, त्यासाठी हृदयामध्ये फक्त भक्ती हवी. त्याचबरोबर मधुमती मंत्र हा स्थावर जंगम प्रॉपर्टीच्या वर्धनासाठी म्हटला जातो. देवीचे पाच मंत्र सामर्थ्य वाढवण्यासाठी असतात. गौरी मंत्र विवाहासाठी असतो, अनुरूप वरासाठी सुद्धा तो म्हटला जातो. संजीवनी, अमृत संजीवनी, महामृत्युंजय, सुदर्शन गायत्री हे संकटहरण करणारे मंत्र आहेत. सामर्थ्य आणि विजय प्राप्तीसाठी ते म्हणायचे असतात. अन्नपूर्णा मंत्र हा अन्नशुद्धी आणि अन्नदोष निवारणासाठी म्हटला जातो. असे मंत्रांचे अनेक प्रकार आहेत, पण तुमचा गोंधळ होत असेल तर तुम्ही कुठल्याही प्रकारचा गोंधळ करून न घेता सरळ साधा मंत्र आहे जो श्री स्वामी समर्थ तो जपू शकता. किंवा तुमच्या कुंडलीमध्ये कुठला दोष असेल तर त्या ग्रहाच्या संदर्भातला सुद्धा मंत्र असतो, तो मंत्र तुम्ही तज्ज्ञ ज्योतिषांकडून माहीत करून घेऊ शकता आणि त्या मंत्राचा जपही करू शकता. अशी कुठलीही समस्या नाहीये ज्यावर मंत्राने उपाय निघू शकत नाही. फक्त मंत्राची साधना करताना मनामध्ये श्रद्धाभक्ती हवी, नियमितपणा हवा आणि मंत्राची साधना सातत्याने करायला हवी, तरच त्याचे परिणाम आपल्याला दिसून येतात. मग मंडळी, तुम्ही रोज जप करता का? तुमच्या आयुष्यात मंत्रजपाने काय बदल झालेत? कमेंट करून सांगायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.